श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, उद्या एक विशेष दिवस आहे, संकष्टी चतुर्थी. गणपती बाप्पाचा हा आवडता दिवस. या दिवशी बाप्पाची पूजा, उपवास आणि चंद्रदर्शन करून केलेली प्रार्थना संकटमोचक ठरते. म्हणूनच त्याला संकष्टी म्हटलं जातात. आपल्या जीवनातील प्रत्येक संकट, प्रत्येक अडथळा दूर करून यश आणि समाधान देणारा हा दिवस आहे. गणपती हा विघ्नहर्ता आहे. त्यामुळे उद्या जर तुम्ही श्रद्धेने बाप्पाला आठवलं तर नक्कीच तुमच्या जीवनात सकारात्मक बदल जाणवेल. सकाळी लवकर स्नान करून गणपतीला दुर्वा, लाल फूल आणि मोदक अर्पण करा. 21 दुर्वाची वेणी बनवून बाप्पाला सोंडेवर अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. गोड प्रसादात मोदक, गोड खोबऱ्याचे लाडू किंवा तिळाचे लाडू ठेवल्यास गणपती अतिशय प्रसन्न होतात. दिवसभर उपवास ठेवून रात्री गणपतीची पूजा करून चंद्रदर्शन करणं अत्यंत फलदायी ठरतात. चंद्राला पाणी, अक्षता आणि फुलं अर्पण करून ओम सोमाय नमः हा मंत्र म्हटल्यास आयुष्यातील दुःख, मानसिक ताण आणि ग्रहदोष कमी होतात. उद्याचा दिवस घरगुती सुखासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पूजेनंतर घरातील प्रत्येकाने बाप्पाला दाखवलेला मोदक किंवा गोड प्रसाद थोडासा खाल्ला तर घरातील वाद, मतभेद, भांडण कमी होतात आणि सौख्य वाढतं. जर तुम्हाला कर्ज, नोकरीतील अडथळे किंवा व्यवसायात प्रगतीचा अभाव जाणवत असेल तर उद्या गणपती समोर बसून ओम गणगणपती नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा. हा मंत्र तुमच्या जीवनात अडथळे दूर करून तुमच्या जीवनातील अडथळे दूर करून यशाच्या दाराला गती देईल. आर्थिक स्थिरतेसाठी गणपतीला उद्या एक नवीन तांब्याचं नाणं आणि लाल फुलं अर्पण करा. नंतर ते नाणं घराच्या तिजोरीत ठेवा. यामुळे घरात धनप्राप्ती होते आणि लक्ष्मीचा वास राहतो. हा सर्वात प्रभावी उपाय आहे मित्रांनो. व्यवसाय, नोकरीत प्रगती हवी असेल तर उद्या बाप्पाला तिळगुळाचे लाडू नक्की अर्पण करा. हा उपाय प्रगतीचा मार्ग खुला करतो. संकष्टी चतुर्थीचा उपवास फक्त पोटासाठी नव्हे तर मनासाठी असतो. दिवसातून मनात बाप्पाचा जप करा. गणेश मंत्र म्हणत राहा आणि रात्री चंद्रदर्शन करून उपवास सोडा. हा नियम पाळल्याने गणपती बाप्पा नक्कीच संकट दूर करतात आणि जीवनाला नवं समाधान देतात. त्यामुळे उद्याचा दिवस नुसता साजरा करू नका, तर श्रद्धेने, भक्तीने आणि शुद्ध भावनेने बाप्पाची पूजा करा. गणपती बाप्पा तुम्हाला सुख, शांती, समृद्धी आणि संकटमुक्त जीवन नक्की देतील. या दिवशी केलेले उपाय लगेच फलदायी ठरतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. खास करून आर्थिक स्थिरता, पैशाचा अपव्यय थांबवणे आणि लक्ष्मीचा वास घरात राहण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तर तुम्ही नक्कीच हे सर्व उपाय करा. श्रद्धेने केलेले हे छोटेसे उपाय तुमचं जीवन बदलू शकतात. गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.